तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mishetkari यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे उद्या दिनांक आहे आठ ऑगस्ट, तर आज रात्री आणि उद्याच्या दरम्यान राज्यातील वातावरण कसे राहील, कोणत्या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार आहे याबद्दलचा संपूर्ण हवामान अंदाज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, जे आहे आजपासूनच जे राज्यामध्ये पावसाचा जोर या ठिकाणी वाढलेला आहे. आज बऱ्याचशा भागामध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे आणि उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामधील पावसाची शक्यता अजून या ठिकाणी जास्त राहील. तर जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये सध्या जे आहे आज रात्रीच्या दरम्यान जे आपला आता सध्या रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि आपला आज रात्रीच्या दरम्यान राज्यातील फक्त जे आहे सा सांगली, सोलापूर आणि जे आहे अहिल्यानगर आणि बीड जिल्हा या भागामध्ये आपलं जे आहे आज रात्री दरम्यान पावसाची शक्यता पाहायला मिळेल. हा पाऊस फक्त आज मध्यरात्रीपर्यंत राहील आणि त्यानंतर हवामान जे आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला कोरडे पाहायला मिळेल. आज मध्यरात्रीपासून ते जवळजवळ उद्या सकाळपर्यंत हवामान कोरडे राहील. आता जे आहे शेतकरी मित्रांनो, आता उद्या आहे आठ ऑगस्ट, तर उद्याच्या दरम्यान जे आहे राज्यामध्ये उद्याच्याला दर आपलं जे आहे दुपारपर्यंत राज्यातील हवामान संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कोरडे राहील आणि सूर्यदर्शन होईल सगळीकडं. आणि दुपारनंतर जे आहे राज्यामधील वातावरणामध्ये या ठिकाणी बदल होऊन दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान रात्रीपर्यंत राज्यामध्ये चांगला जोरदार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. हा जो पाऊस आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पडणार आहे, परंतु काही भागामध्ये जास्त राहील तर काही भागामध्ये कमी राहील. तर आता नेमकी जास्त पाऊस कोणत्या भागामध्ये राहील त्याचा अंदाज या ठिकाणी पाहूया. तर उद्याच्या दरम्यान जे आपला सगळ्यात आधी आपण जे आहे मराठवाड्याचा हवामान जाणून घेऊया. तर मराठवाड्यामधील जे आहे छत्रपती संभाजीनगर जिल्हा, बीड जिल्हा, लातूर जिल्हा, तसेच हिंगोली, परभणी, जालना, जळगाव ह्या मराठवाड्यामध्ये जे आपलं शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान उद्या दुपारपासून म्हणजे दुपारपासून म्हणजे उद्या मराठवाड्यामध्ये जे आपला उद्या सायंकाळच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल चार ते पाचच्या दरम्यान आणि रात्रीपर्यंत आपलं जे आहे मराठवाड्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. म्हणजे जे आसपासचे जे जिल्हे आहे मराठवाड्यामध्ये गावं तालुके वगैरे असेल त्या संपूर्ण भागामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर ते आता जाणून घेऊया शेतकरी मित्रांनो पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूरचा परिसर त्या भागामध्ये कसं वातावरण राहील उद्याच्या दरम्यान. तर उद्याच्या दरम्यान जे आहे शेतकरी मित्रांनो, जसं की उद्या दुपारपासूनच राज्यामध्ये पावसाला सुरुवात होईल सोलापूर भागामध्ये सुद्धा आणि जवळजवळ रात्रीपर्यंत हा पाऊस राहील. हा सोलापूरचा सोलापूर जसे धाराशिव, सांगली, अकलूज, तुळजापूर, पंढरपूर या सगळ्या भागामध्ये जे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्या या ठिकाणी पाहायला मिळेल. म्हणजे शेतकरी मित्रांनो जे आहे उद्या उद्या रात्रीच्या दरम्यान जे आहे चांगला पावसाची शक्यता आपला जे आहे सोलापूर भागामध्ये राहील. आणि आता जे आहे शेतकरी मित्रांनो विदर्भातील जिल्ह्यामधील हवामान अंदाज कसा राहील ते आधी एक विदर्भातील हवामान अंदाज पाहूया. तर विदर्भातील जिल्ह्यामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान उद्याच्या दरम्यान जे आपला उद्या दुपारनंतर दुपारच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये चांगला पाऊस राहील. दुपारपासून ते जवळजवळ सायंकाळच्या दरम्यानच आपलं जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता पाहायला मिळेल. म्हणजे विदर्भातील जे आज जे आहे अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली हा जो परिसर आहे या भागामध्ये आपलं जे आहे उद्या दुपारपासून ते फक्त सायंकाळच्या दरम्यानच पावसाची शक्यता राहील आणि रात्रीच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. विदर्भातील जो संपूर्ण जे तालुके वगैरे असेल ते संपूर्ण भागामध्ये आपलं जे आहे फक्त दुपारी पाऊस राहील. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो चंद्रपूरचा आणि जे आहे उत्तर मग आता खानदेश भागामध्ये उद्याच्या दरम्यान हवामान कसे राहील. खानदेश भागामध्ये जर पाहायचं म्हणलं शेतकरी मित्रांनो उद्याच्या दरम्यान जे आहे खानदेश भागामध्ये रिमझिम पाऊस राहील, तो बी दुपारनंतर ते सायंकाळच्या दरम्यान पाहायला मिळेल. कारण की त्या भागामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार आणि परोडा तसेच जे आहे चाळीसगाव या परिसरामध्ये जे आपला फक्त उद्याच्या दरम्यान उद्या दुपारनंतर थोडाफार हलका तरी रिमझिम पाऊस पाहायला मिळेल. फार काय जास्त पाऊस त्या भागामध्ये उद्याच्या दरम्यान राहणार नाही. तसे उत्तर महाराष्ट्र, नाशिक जिल्हा झालं, मुंबई, पुणे या परिसरामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो उद्या सध्या उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर जास्त राहणार नाही. पालघर, कल्याण डोंबिवली, मुंबईचा परिसर तसेच जे आहे पुणे, सातारा, दापोली या भागामध्ये जे आहे शेतकरी मित्रांनो आणि आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान जे आहे पावसाची शक्यता आपल्याला जे आहे त्या भागामध्ये कमी राहील. उत्तर महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आपलं जे आहे उद्याच्या दरम्यान पाऊस हा कमी राहील. त्यामध्ये नाशिकचं नाशिक जिल्ह्याच्या आसपासचं जे तालुके जसं की सिन्नर भागामध्ये सुद्धा उद्याच्या दरम्यान पाऊस कमी पाहायला मिळेल. दुपारनंतर फक्त थोडाफार हलका रिमझिम पाऊस राहील. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे उद्याच्याला दरम्यान राज्यातील फक्त जे आहे उद्या दुपारच्या दरम्यान विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहील. सायंकाळच्या दरम्यान जे आपला मराठवाड्यामध्ये पावसाची शक्यता जास्त राहील आणि रात्रीच्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातील जिल्ह्यामध्ये आणि जे आहे आपल्याला पावसाची शक्यता हा जास्त पाहायला मिळेल. तसेच कोकणपट्टीमध्ये सुद्धा आपल्याला उद्या दुपारच्या दरम्यान पावसाची जोरदार हजेरी या ठिकाणी पाहायला मिळेल. आणि उद्या रात्रीच्या दरम्यान जे आहे आपल्या शेतकरी मित्रांनो उद्या रात्रीच्या दरम्यानसुद्धा मराठवाड्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. म्हणजे मराठवाड्यामध्ये आपल्या ज्या उद्या सायंकाळपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस राहील. त्यामध्ये अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे, चांगला पाऊस पडेल अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा, लातूर जिल्हा तसेच माजलगाव, गेवराई हा जो परिसर आहे, जामखेड, करमाळा, बार्शी, तुळजापूर या परिसरामध्ये उद्या सायंकाळी पाचच्या दरम्यान पावसाला सुरुवात होईल. तर जवळजवळ रात्री तर रात्री जवळजवळ दहा नऊ ते दहा वाजेपर्यंत पावसाची शक्यता आपल्याला त्या भागामध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. आणि तसेच आता तर हा पाऊस आपल्या फक्त उद्या रात्रीच्या दरम्यान फक्त मराठवाड्यामध्ये पाऊस राहील आणि इतर मराठवाडा आणि पश्चिम कोकणपट्टी यामध्ये पाऊस राहील आणि इतर भागामध्ये हवामान कोरडे राहील. तर आता जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये आपलं जे आहे आजपेक्षा उद्याच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर हा जास्त राहील. जास्त करून जे आहे मराठवाड्यामध्ये जास्त पाऊस पडणार आहे उद्याच्या दरम्यान आणि कोकण पश्चिम Maharashtra जिल्ह्यामध्ये सुद्धा आणि विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडेल, पण थोडाफार म्हणजे फक्त दुपारच्या दरम्यान पाऊस राहील. आणि उत्तर Maharashtra जसं की उत्तर Maharashtra खानदेशचा भाग या परिसरामध्ये आणि मुंबईचा आणि पुणे भागामध्ये सुद्धा जे आपला उद्या पावसाचा जोर हा कमी राहील, फक्त रिमझिम पाऊस पाहायला मिळेल तो बी दुपारनंतर. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये ही जी पावसाची शक्यता आपल्याला जे आहे उद्या नऊ तारखेला जे आहे नऊ दहा अकरा तारखेच्या दरम्यान म्हणजे राज्यामध्ये आता इथून पुढे नुसतं आता आजपासून पावसाला सुरुवात झालेली आहे. तर जवळजवळ या संपूर्ण आठवडाभर म्हणजे चांगला पाऊस पडणार आहे. पंधरा तारखेच्या नंतर तर चांगलाच अतिवृष्टीसारखं अतिवृष्टी होणार आहे. पंधरा तारखेच्या नंतर राज्यामध्ये चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पाहायला मिळेल. म्हणजे जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यामध्ये फक्त जे आहे ऑगस्ट ऑगस्ट महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये पावसाने जे आहे उघडीप दिली आपल्याला पावसाने. आणि परंतु जे आहे शेतकरी मित्रांनो, आजपासून पावसाला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि जवळजवळ शेतकरी मित्रांनो जे आहे ऑगस्ट महिना संपूस्तर म्हणजे जेव जवळजवळ शेतकरी मित्रांनो ऑगस्ट या संपूर्ण महिन्यामध्ये आता जे आहे चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस पाहायला मिळणार आहे. जवळजवळ गणपतीपर्यंत हा पाऊस राहील, गणेश चतुर्थीपर्यंत. म्हणजे राज्यामध्ये आता आजपासून पावसाला सुरुवात झालेली आहे, गणेश चतुर्थीपर्यंत सगळीकडे पाऊस पडेल. ज्या भागामध्ये आता पाऊस पडला नसेल त्या भागामध्ये सुद्धा पाऊस पडेल. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे पावसाचे प्रमाण कमी आहे, परंतु अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये सुद्धा जे आहे चांगला पाऊस जे आहे इथून पुढे आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो जे आहे तुम्हाला आमचा Havaman andaj आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेतकरी मित्रांनो जे आहे तुमचे अजून कोणत्या भागातील Havaman andaj तुम्हाला जाणून घ्यायचा असेल तर आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. काल एक कमेंट आली होती की सिन्नरमध्ये पाऊस राहील का, तर शेतकरी तर सिन्नरमध्ये उद्याच्या दरम्यान पावसाचा जोर थोडा कमी राहील, कारण की हा जो पाऊस आहे आपला अहिल्यानगर जिल्ह्यापासूनच आपल्याला या ठिकाणी पाहायला जास्त मा राहील, जास्त अहिल्यानगर जिल्ह्यापासून मराठवाड्यामध्ये पाऊस राहील. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आपला सिन्नर नाशिक परिसरामध्ये आपल्याला जे आहे शेतकरी मित्रांनो दहा तारखेच्या नंतर पावसाचा जोर हा जास्त राहील आणि नाशिकच्या परिसरामध्ये पंधरा तारखेच्या नंतर जवळजवळ पंधरा तारखेच्या नंतर जे आहे नाशिकचा जो उत्तर Maharashtra भागामध्ये अतिवृष्टीची शक्यता या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. अतिवृष्टी होणार आहे एक हा सोळा सतरा अठरा एकोणीस तारखेदरम्यान त्या भागामध्ये उत्तर Maharashtra जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीची शक्यता आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर शेतकऱ्यांना जे आहे नेमकी अतिवृष्टी अजून कोणत्या कोणत्या भागामध्ये होणार आहे याचा अंदाज पुढे पुढच्या व्हिडिओमध्ये शेतकऱ्यांना दिला जाईल. आणि शेतकरी मित्रांनो जे आहे धन्यवाद.